नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलेख समजून घेणार आहोत. जर तुम्ही आलेखाचं निरीक्षण केलं तर त्यावर तुम्हाला खूप साऱ्या उभ्या आणि आडव्या रेषा मिळतील. तर ह्या ज्या उभ्या आणि आडव्या रेषा असतात त्यापैकी काही रेषा पुसट असतात तर काही ठळक असतात. तर ज्या ठळक रेषा असतात त्या एककाच्या रेषा असतात. तर त्या एककाचे समान 10 भाग केल्यास जे छोटं एकक येतं त्या छोट्या एककासाठी ह्या पुसट रेषा असतात. म्हणजे समजा जर आपलं एकक सेंटीमीटर असेल तर ह्या ठळक रेषा ह्या सेंटीमीटरच्या आहेत आणि ह्या ज्या पुसट रेषा आहेत त्या असतात मिलीमीटरच्या रेषा. प्रत्येक आलेखावर दोन अक्ष असतात, एक आडवा अक्ष, एक उभा अक्ष. जो आडवा अक्ष असतो त्यास एक्स अक्ष म्हणतात, तर जो उभा अक्ष असतो त्यास वाय अक्ष म्हणतात. हे दोन्ही अक्ष ज्या बिंदूमध्ये एकमेकांना छेदतात त्यास छेदनबिंदू किंवा ओरिजिन पॉइंट असे म्हणतात. ह्याची किंमत नेहमी 0 असते. तर छेदनबिंदूपासून उजवीकडे एक्सची किंमत ही नेहमी धन असते, पॉझिटिव्ह असते. तर छेदनबिंदूपासून डावीकडे एक्स अक्षाची किंमत ही नेहमी ऋण असते, निगेटिव्ह असते. तर छेदनबिंदूपासून वरच्या बाजूला वायची किंमत नेहमी धन असते, म्हणजे वाय पॉझिटिव्ह. तर छेदनबिंदूपासून खाली वायची किंमत नेहमी ऋण असते, वाय निगेटिव्ह. ह्यामुळे ह्या अक्षांचं नाव देखील त्याच पद्धतीने दिलं जातं. उजवीकडे एक्स अक्षाच्या टोकावर एक्स लिहिलं जातं किंवा एक्स पॉझिटिव्ह लिहिलं जातं, तर डावीकडे एक्स अक्षाच्या टोकावर एक्स डॅश किंवा एक्स मायनस असं लिहिलं जातं. तसेच वरच्या बाजूला वाय अक्षाच्या टोकावर फक्त वाय किंवा वाय पॉझिटिव्ह असं लिहिलं जातं, तर वाय अक्षाच्या खालील टोकावर वाय डॅश किंवा वाय निगेटिव्ह असं लिहिलं जातं. हे दोन्ही अक्ष एकमेकांना छेदतात, त्यामुळे आलेखाचे चार भाग पडतात, त्यास चरण असे म्हणतात. तर जिथे एक्स पॉझिटिव्ह आणि वाय पॉझिटिव्ह आहे तोच असतो पहिला चरण, ह्यालाच क्वाड्रंट 1 म्हणतात. इथे एक्सची किंमत आणि वायची किंमत नेहमी पॉझिटिव्ह असते. हा आहे दुसरा चरण, क्वाड्रंट 2. इथे एक्सची किंमत निगेटिव्ह आणि वायची किंमत पॉझिटिव्ह असते. हा आहे तिसरा चरण, क्वाड्रंट 3. ह्यामध्ये एक्स आणि वाय ह्या दोघांचीही किंमत नेहमी ऋण असते. तर हा आहे क्वाड्रंट 4, चरण 4, ज्यामध्ये एक्सची किंमत धन असते तर वायची किंमत नेहमी ऋण असते.
आता हे सर्व झाल्यानंतर आलेखावर आपल्याला एक प्रमाण लिहायचं असतं की कोणत्या प्रमाणानुसार, कोणत्या एककानुसार आपण हा आलेख बनवणार आहोत. म्हणून उजव्या बाजूच्या वरच्या कोपऱ्यामध्ये नेहमी त्या आलेखाचे प्रमाण लिहायचं असतं. तर समजा आपण हा आलेख सेंटीमीटरने बनवणार असतील तर तिथे लिहायचं प्रमाण दोन्ही अक्षांवर 1 सेंटीमीटर बरोबर 1 एकक. तर अशा पद्धतीची ही आलेखाची संकल्पना आहे, कन्सेप्ट आहे. तर ही कन्सेप्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, कारण की हा आलेख आपल्या शालेय जीवनात तर उपयोगी पडतोच, पण पुढील शिक्षणामध्ये देखील उपयोगी पडतो. तसेच पुढे जाऊन जर तुम्ही काही 2D किंवा 3D designing software वापरणार असाल तर तिथे देखील हीच कन्सेप्ट वापरलेली असते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.